मालेगाव दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उंबरदे गावात लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन विनोद भाऊ शेलार व अमीन भाऊ शेख यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माननीय शेखर दादा पगार यांच्या हस्ते जातीचे दाखले वाटप करण्यात आले. उंबरदे गावातील आदिवासी बांधव हे शंभर वर्षापासून रहिवासी असून जागेअभावी या नागरिकांना घर बांधण्यासाठी हक्काची जागा मिळत नव्हती आणि घरकुल मंजूर होऊन देखील घरकुल बांधण्यास मनाई केली जात होती. परंतु शेखर दादा पगार यांच्या प्रयत्नामुळे उंबरदे गावातील आदिवासी बांधवांना घरासाठी जागा मिळाली व चाळीस घरकुल देखील मंजूर झाले. देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन देखील या वस्तीवर लाईट नव्हती, अंधाऱ्यात जीवन जगावे लागत होते. परंतु शेखर दादा पगार यांच्या प्रयत्नामुळे जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव पोलांची लाईट मंजूर होऊन या नागरिकांना वीज मिळाली. आणि आज आपण जर रात्री या वस्तीला बघितले तर ही वस्ती रात्री एका छोट्या शहरासारखी दिसते. एकीकडे जातीच्या दाखल्यांसाठी हजारो रुपये मोजावे लागतात, परंतु शेखर दादा पगारांमुळे घरपोच मोफत जातीचे दाखले मिळाले. यावेळी प्रमुख पाहुणे आबासाहेब साळुंखे, गुरुभाऊ निकाळे, लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिलभाई जाधव, संगीताताई सोनवणे, विनोदभाऊ शेलार, निलेश पाटील, सनी आहेर, अनिल आहेर, संजय पिरनाईक, विशाल सोनवणे तसेच या कार्यक्रमाचे आयोजन सुखदेव दळवी, रमेश पवार, गौतम गायकवाड यांनी केले. योगेश भगवान वाघ, योगेश बळीराम वाघ, सचिन बापू बोराळे उपस्थित होते.
महिला आपल्यातल्या पुढे या, तुम्ही पण बाटी या ना, या ना, अरे या ना. बोला एकलव्य महाराज की. लोकशाही धडक मोर्चाचा शेखर दादा आगे बढ़ो. कधी
लोकशाही धडक मोर्चाचा.
लोकशाही धडक मोर्चाचा शेखर दादा तुम आगे बढ़ो, शेखर दादा तुम आगे बढ़ो. अगरबत्तींचा चटका नाही लागला.
हम्म.
थोडं बोर्ड दिसू द्या, थोडं तिकडून जा. हा बस असं.
खरोखर सर, आज डॅम वस्ती या ठिकाणी लोकशाही धडक मोर्चाच्या माध्यमातून आपले नेते विनोददादा शेलार तसेच आबाभाऊ साळुंके, गुरुभाऊ मनमाडवाले निकाळे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत लोकशाही धडक मोर्चाची पाटी आपण या ठिकाणी आज उद्घाटन त्या झालेलं आहे. आणि परिवर्तन होण्यासाठी परिवर्तनाची ठिणगी आपण या ठिकाणी समजूया. या शेखरदादाच्या पाठबळामुळं डॅम वस्तीला बरंच काही मिळालं आहे. रेशन कार्ड असेल, जातीचे दाखले असतील, लाईट असेल, जागा असेल, या सर्व ज्या समाजाला लागणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजांसाठी ते कायम लढत असतात आणि असाच लढा त्यांनी कायम द्यावा अशी मी गावाच्या वतीनं व ग्रामपंचायत उंबरद्याच्या वतीनं त्यांचं खूप खूप या ठिकाणी मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि सर्वांना इथून पुढं असंच आपण त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य.
सर्व महापुरुषांना प्रेमानं अभिवादन. माझं नाव नंदू वाल्मिक डावरे, मी राहणार मालेगाव, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आणि आज लोकशाही धडक मोर्चाची एक पार्टी ओपनिंग झाली. या अर्थाने या गावात विकासाचं एक परिवर्तन घडणार आहे शेखरदादा पगार, अनिल भाऊ जाधव यांच्या मार्ग मार्गदर्शनाने मी सर्वांना अभिवादन देतो या गोष्टीसाठी. आणि गुरु रविदास महाराज जयंती मध्यवर्ती समितीच्या माध्यमातून मी कार्याध्यक्ष म्हणून इथे आलो आहे. आणि काल नामदार दादाभाऊ साहेब यांचा जाहीर सत्कार झाला, त्या वतीने तेही शुभेच्छा आणि पुढे जेही कार्यक्रम असेल त्या मी यांना पाठबळ देईल आणि पुढे चालेल. सर्वांना अभिवादन.
लोकशाही धडक मोर्चाचा.
या वस्तीवर या लोकांना आणि यांच्या चार ते पाच पिढ्या या वस्तीवर गेल्या, जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षे लोक या इथं राहत राहिले. परंतु देश स्वातंत्र्य आज अठ्याहत्तर वर्ष होत आली, कुठल्याही मूलभूत सुविधा नव्हत्या. परंतु सुकाभाऊ असतील, रमेश भाऊ असतील, शिवाभाऊ असतील, अशा अनेक लोकांनी माझ्या निदर्शनात आणून दिलं की आमच्या वस्तीवर लाईट नाही बा. आज इथं लाईट घरकुलांचा जो विषय होता तो मार्गी लागल्यानंतर आज आपले प्रमुख पाहुणे विनोद भाऊ शेलार, आमीन भाऊ, संगीताताई पाटील आणि गुरुभाऊ निकाळे यांच्या हस्ते आबासाहेब साळुंके आणि खास करून नेहमी आम्हाला मार्गदर्शन करणारे, पाठबळ देणारे विनोद भाऊ शेलार यांच्या हस्ते आज या पार्टीचं उद्घाटन करण्यात आलेले आहे. आजच्या कार्यक्रमाला आपल्या लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ जाधव तसेच जामदेवचे शाखा अध्यक्ष संजय पिरनाईक, मळगावचे शाखा अध्यक्ष अनिल आहेर, नंदुभाऊ डावरे, तसेच पत्रकार नामदेवजी पवार, प्रदीपजी पाटील आणि बळीरामजी चौधरी हे देखील आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तरी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. विनोद भाऊ शेलार यांचा सत्कार रमेश भाऊ पवार यांनी करावा अशी नम्र विनंती करतो. नाव नाही राहिलं. नाराज आहे, नाराज आहे. ठीक आहे. तर आबासाहेब साळुंके यांचा सत्कार गौतम भाऊ गायकवाड यांनी करावा अशी नम्र विनंती.
हम्म ते
तसेच नंदुभाऊ ढावरे यांचा सत्कार भाऊ तुम्ही नाव काय?
मागून.
निलेश भाऊ पाटील कृपया वरती या, यांचा सत्कार.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, संत कबीर, संत एकलव्य यांच्या सर्व महापुरुषांच्या स्मृतीश्रीवर अभिवादन करून आज उंबरदे गावामध्ये लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने या ठिकाणी जातीचे दाखले व राशन कार्ड वाटप कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व या गावातील सर्व मंडळी यांना माझा सविनय जय भीम. आज या ठिकाणी आम्ही आमचे मोठे बंधू शेखर भाऊ पगार यांच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी आम्ही आवर्जून या ठिकाणी उपस्थित आलो राहिलो आहे. याचं कारण असं की आपल्या मूलभूत गरजांपैकी या ठिकाणी लाईट नाहीये, राहायला पक्के घर नाहीये, अशा असंख्य प्रश्न घेऊन आमचे मोठे बंधू शेखर भाऊ पगार हे सतत लोकशाही मार्गाने प्रशासनाशी चळवळीच्या माध्यमातून लढत असतात व गोरगरीब कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देत असतात. आज त्यांच्या कार्याला आलेले यश बघण्यासाठी मी या ठिकाणी स्वतः आवर्जून उपस्थित राहिलो, हे मी माझे भाग्य समजतो. तसेच शेखर भाऊ सतत सामान्य गोरगरिबांच्या प्रश्नासाठी प्रशासनाशी लढत असताना चांगले चांगलेचे दोन हात करण्यास मागे पुढे पाहत नाही. त्यांना सदैव या कार्यात मदत करणारे आमचे मोठे बंधू विनोद भाऊ शेलार असतील, आमचे बंधू अमीन भाई असतील, आमच्या ताई संगीताताई असेल, शेखर भाऊची आणि आमची ओळख ही अशीच संघर्षाच्या माध्यमातून झाली आहे. यापुढे आमचे शेखर भाऊ यांनी गोरगरीब कष्टकरी समुदायासाठी असेच अथक प्रश्न आंदोलन करावे व गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा. मी त्यांना या निमित्त या ठिकाणी शुभेच्छा देतो व मी माझं बोलणं या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
गावी लोकशाही धडक मोर्चा नावाप्रमाणेच डायरेक्ट धडक असते असे आपल्या सर्वांनी गुरुभाऊ निकाळे, अमीन भाई शेख, तसेच जाधव साहेब, आबा साळुंके व सन्माननीय व्यासपीठ. खरं म्हणजे शेखरदादाचे जे कार्यक्रम आहे ते व्हॉट्सअप फेसबुकला मी बऱ्यापैकी बघत असतो सगळं, कारण शेखरदादाचं जे कार्य आहे हे सतत चालणारं कार्य आहे. कोण काम करतं, कोण नाही करतं, कोणता नेता काय करतो, कोणत्या पक्षाचे लोक काय करतात याच्याकडे शेखरदादाचं काहीच लक्ष नसतं. शेखरदादाचं काम हे ज्याला अडचण आली तिथं शेखरदादा. काही दिवसापूर्वी मी बघितलं, शेखरदादांनी तहसील बिल्डिंगवर जाऊन आंदोलन केलं, शोले पिक्चर स्टाईल, आणि सर्व गोरगरीब जनतेला तिथं न्याय मिळवून दिला. आज आपण ज्या गिरणा डॅम वस्तीवर आहोत, खरं म्हणजे इथं आल्यानंतर हे सगळं चित्र बघितल्यानंतर ही एक भयावह परिस्थिती आहे. आणि गिरणा डॅम वस्तीची बरीचशी माहिती मलाही अशी आहे की ही वस्ती मला वाटतं फॉरेस्टच्या जागेवर बसलेली आहे, बरोबर. यांना घरकुलाच्याही बऱ्याचशा अडचणी आहेत आणि लाईटच्याही बऱ्याचशा अडचणी होत्या, जातीचे दाखले असतील, असे सगळे जे विषय आहेत या सगळ्या विषयांसाठी शेखरदादा हे कायम लढत असतात. आणि कुठली अभिलाषा न बाळगता किंवा कुठलाही विषय किंवा हे लोक उद्या आपल्या मागे राहतील किंवा आपल्याला काही करायचंय म्हणून करतात असं काहीच कधी दिसलं नाही. फक्त एक सामाजिक कार्य करायचं म्हणून शेखरदादा हे कायम या सर्व कार्यासाठी अग्रेसर असतात. मागे आपण बघितलं असेल गिरणा डॅम आदिवासी मंडळींचा मच्छीमारांचा विषय होता, तो शेखरदादांनी हाती घेतला.
पायी त्यांनी मुंबईला जाण्यासाठी दिंडी काढली, त्यावेळेस त्यांना पोलिसांनी अटक केली. म्हणजे असा कुठलाही विषय असला की शेखर दादा न घाबरता न डगमगता हे पुढे येतात आणि सर्व मंडळीला मदत करत असतात. आपण या वस्तीवर आल्यानंतर ही सर्व जी जनता बसलेली दिसते आहे ही सर्व शेखरदादांमागे कायमच राहील, कारण की असं कार्य करणारे लोक हे खूप कमी असतात. तसेच या वस्तीत सुखदेव भाऊ असतील, उंबरद्याचं गौतम असेल, अशी सगळी मंडळी ही खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे. आम्ही तर शेखर दादा बरोबर कायमच आहोत. दादा, मी आपल्याला या प्रसंगी एवढंच सांगेन की कुठलाही विषय असो किंवा काही आमच्या लायक असो, आम्ही सतत तुमच्या बरोबर राहू. कारण की हे कार्य करणारे आज आपण जर बघितलं तर राजकीय क्षेत्र असो किंवा कुठलंही क्षेत्र असो, असे बरेच कमी लोक राहिले की हे समाजकार्य करतात. आज प्रत्येक जण कुठल्या तरी विषयासाठी कार्य करत असतो, कुठली तरी आशा बाळगून कार्य करत असतो. परंतु शेखर दादांचं मला वाटतं लोकशाही धडक मोर्चाचं I M A हॉललाच उद्घाटन झालं होतं, त्या प्रसंगी पण मी होतो. मला वाटतं दोन वर्षच्या आसपास झालं असेल, दीड ते दोन वर्ष. परंतु लोकशाही धडक मोर्चाचं कार्य हे नांदगाव असो मालेगाव असो हे सगळीकडे चालू आहे आणि असं चल सतत चालू राहील अशी आशा आपण बाळगूया. आणि मी शेखर दादांना शुभेच्छा देतो या प्रसंगी त्यांच्या पुढील कार्यास. आणि आमच्याला कुठलाही विषय असेल मदतीचा तर दादा आम्ही कायम आपल्या बरोबर आहोत. कारण की आपण एक जर बघितलं असेल तर हे अमीन भाई जे आहेत, हे गुरुभाऊ आहेत, या संगीताताई आहेत, हे नांदगाव मनमाडून इथं आलेले आहेत. आज पत्रकार बंधू सुद्धा आलेले आहेत. म्हणजे हे एक शेखर दादाचं प्रेम आहे म्हणून ही सर्व मंडळी इथं आलेली आहे. शेखर दादा, कोणताही राजकारणी तुम्हाला या कार्यापासून अडवू शकत नाही, कारण की हे कार्य हे लोकांसाठीचं कार्य आहे, ही कुठलीही आशा बाळगून न केलेलं कार्य आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे मी आपल्याला पुढच्या कार्यात शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी जास्त सर बोलले, शेलार सर बोलले की पगारदादांनी काय काय केलंय वस्तीसाठी किंवा रहिवाशांसाठी. तर पगारदादा, मी तुम्हाला साथ देईल या गोष्टीसाठी की मी जास्त शिक्षण कामावर भर देतो, मुलांच्या शिक्षण कामावर. तसं दहावी असो, बारावी असो, आठवी नववी दहावी असो, त्यांच्या पुढील शिक्षण कसं होईल, कमी पैशात कसं होईल, चांगलं मार्गदर्शन कसं होईल, तर M P M P S C जाण्यासाठी, एम बी बी एस जाण्यासाठी, यासाठी मी सर्व प्र मार्गदर्शन करतो. जे मुलांनी दहावी बारावी सोडली असेल, नववी सोडली असेल, त्यांनी हमखास शेखरदादांना संपर्क साधावा किंवा अनिल भाऊंना संपर्क साधावा. त्यांच्या दहावी कसं पुढे करता येईल किंवा बारावी करता येईल, ज्यांना भरती चांगली करता येईल, आर्मी असो, पोलीस असो, कोणतीही असो, त्यासाठी शंभर टक्के मदत करेल मी. शेखरदादांना ग्वाही देतोय की गोष्टी आपण शंभर टक्के पूर्ण करू. हे पूर्ण तालुक्यावर आणि नाशिक जिल्ह्यावर एक कामच करतो शिक्षणासाठी. मुलांना कसं पुढे जाता येईल, तर महिलांच्या काही गोष्टी असतात, दवाखान्याचे विषय असेल का तहसील कार्याचा विषय असेल तर शेखरदादांना पूर्ण केले जाईल. मालेगावसाठी काही असेल तर बिनधास्त सांगावं, शेखरदादा आम्ही नक्की करू त्या गोष्टीला, तुम्ही याची ग्वाही द्या.
आणि एज्युकेशन काही संदर्भात शिक्षण असेल, काही संदर्भ सांगा, शंभर टक्के पूर्ण करेल मी या गोष्टीसाठी. मी दोन शब्द सांगतो आणि सांगतो.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रविदास महाराज, तसेच सर्व महापुरुषांना वंदन करून आज उंबरदे गावामध्ये सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज लोकशाही धडक मोर्चाचा कार्यक्रम उंबरदे या गावामध्ये एवढ्या जोरशोरमध्ये आणि एवढ्या व्यवस्थित पद्धतीने होत आहे. समाज बांधव तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, इतक्या मोठ्या संख्येने आपण शेखरदादा पगार यांना जी साथ दिली, शेखरदादा यांना हे जे मार्गदर्शन करत आहात, आज शेखरदादांचं आज दोन वर्षापूर्वी शेखरदादा यांचं हे जे रोपटं होतं, आज हे वटवृक्षामध्ये वाढ होत आहे. आणि शेखरदादा आपण ज्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी आज पाण्याचा प्रश्न असो, विजेचा लाईटचा प्रश्न असो किंवा त्यांचा घरकुलांचा प्रश्न असो, इव्हन शिक्षणाचा प्रश्न असो किंवा रोडाचा त्या ठिकाणी वाहन जात नसेल, अशा ठिकाणी शेखरदादा तुम्ही या गोरगरीब जनतेसाठी काम करतात. ज्या ज्याच्या बाजूला नेता यायला तयार नाही, एखादा पुढारी यायला तयार नाही, शेखरदादा तुम्ही अशा सर्वसामान्य लोकांसाठी वाडा वस्तीवर जाऊन शेखरदादा तुम्ही या लोकांसाठी झटतात, हे खरोखर हे तुमचं काम कौतुकास्पद आहे. आणि दादा अशा तुमच्या कामासाठी आम्ही अहोरात्र आम्ही आपल्या मागे आहोत. शेखर दादा आज हे लोकशाही धडक मोर्चा ही शाखा आपण आज दहा पंचवीस पन्नास गावांमध्ये सुरू केलेला, परंतु माझा स्वतःचा संकल्प आहे की आपण पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण राज्यभर देशाभरात आपण लोकशाही धडक मोर्चाला पोहोचू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
उंबरदे गावात लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन आमचे मार्गदर्शक मोठे बंधू विनोद भाऊ शेलार यांच्या हस्ते करण्यात आले. आणि आजच्या कार्यक्रमाला आपला अनमोल वेळ खर्च करून आलेले अमीन भाऊ असतील, गुरुभाऊ असतील, आमच्या मोठे भगिनी संगीताताई असतील, आमचे दाजी, तसेच जामदरीहून आपले आलेले संजू पिरनाईक, अनिल आहेर, आबासाहेब साळुंके, नंदुभाऊ ढावरे आणि आमचे जिल्हा अध्यक्ष अनिलभाऊ जाधव. एक लक्षात असू द्या, काही गोष्टी आपण प्रत्येक वेळेस एखाद्या गोष्टीचा कायम वाईटच गुण घेत असतो आणि वाईट गोष्टी घेत असतो. भाऊंचे माझे सुद्धा फार मतभेद होते, विनोद भाऊंचे माझे सुद्धा, कारण मी फार आक्रमक आणि अन्याय झाला म्हणजे तिथे न्याय भेटलाच पाहिजे त्यासाठी मी कुठल्याही स्तराला जात होतो. परंतु मला विनोद भाऊ नेहमी सांगायचं की दादा, राग थोडासा माणसाने कंट्रोल करायचा, संयम आणि लोकशाहीच्या मार्गाने जर काम करत असेल तर आपल्याला मान अपमान पचवावं लागतील, टीका टिप्पणी असेल, निंदा असेल तर आपल्याला सहन करावं लागेल आणि आपला मार्ग आपण पुढे काढत राहायचा. एक लक्ष असू द्या, पुण्य काय असतं, आणि परोपकार काय असतो? जो भुकेला असतो त्याला अन्न देणं, जो ज्याला तहान लागली त्याला पाणी देणं, ज्याला वस्त्र नसेल त्याला वस्त्र देणं, ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पैसे नसतील त्यांना शिक्षणाची सोय करून देणं, या गोष्टी उपकारामध्ये येतात. आणि हेच खरं पुण्य आहे. कारण आपल्या सगळ्या शास्त्रांनी ग्रंथांनी एकच सांगितलं की परोपकार पुण्य आहे आणि परपीडा पाप आहे. म्हणजे पाप वाईट कोणाचं वाईट केलं तर हे पाप असतं आणि लोकांची सेवा, गोरगरिबांची सेवा केली याचंच खरं आपलं पुण्य असतं. आज विचार करा, एवढ्याशा छोट्याशा वस्तीमध्ये एवढा मोठा मंडप टाकला, माईकची सिस्टम आली, सगळ्या गोष्टी या लोकांनी इथं खर्च केला. मी यांना सांगितलं असं काही करायची गरज नाही, साधं तुम्ही फुल जरी आणलं आणि साधं नारळ जरी दिलं तरी आम्ही तुमचा सत्कार स्वीकारू. एक लक्षात असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना सांगितलं की या देशातील शेवटचा घटकातील जो शेवटचा नागरिक आहे तो कुठल्याही जाती धर्माचा असो त्याला न्याय मिळाला पाहिजे. जो टाटा बिर्ला अंबानीला जो हक्क आहे, जे अधिकार आहेत तेच हक्क आणि तेच अधिकार सर्वसामान्य नागरिकाला आहेत. मग एक लक्षात असू द्या की राजकारण समाजकारण करत असताना ज्याच्या मागं जास्त मतदान आहे, जो श्रीमंत आहे, जो भांडवलदार आहे, त्याच्याच त्याला सुविधा दिल्या जातात, त्याला लाईट दिले जाते, त्याला मूलभूत सुविधा दिल्या जातात. परंतु आज सुद्धा देश स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष होत आले, आजही प्रत्येक समाजामधले तो कुठलाही समाज असो त्याच्यावर अन्याय होत असेल, त्याला न्याय मिळत नसेल, तिथं लोकशाही धडक मोर्चा जाऊन त्याला पाठपुरावा करून त्याला न्याय देण्याचं काम लोकशाही धडक मोर्चा करत आहे. मी प्रत्येक गावामधले मी ज्यावेळेस मला सुका भाऊ आणि रमेश भाऊ भेटले की दादा निवडणूक झाली, आपला उमेदवार पडला, पण तरी तुम्ही तुमचं काम थांबवलं नाही, आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद वाटला. तुम्ही त्यांना म्हटलं की मला मतदान मिळावं, आमचा माणूस निवडावं, आम्हाला काहीतरी स्वार्थ आहे म्हणून नाही काम करायची ही माझी नीती नाही. निवडणुका येतात जातात, परंतु आपली जी समाजसेवा ही कायम चालली पाहिजे. आणि आयुष्यात एक लक्षात, जीवन आणि मरणाचा एक श्वासाचा अंतर आहे. म्हणजे काहीतरी स्वार्थ ठेवून तुम्ही एखादं काम केलं त्या कामाला महत्व नाही. आज या वस्तीवर शंभर वर्षापासून लाईट नव्हती भाऊ, तुम्हाला सांगतो मी की ही गोष्ट एवढी अशक्य होती. इथं फॉरेस्ट आणि इरिगेशनच्या अंडरमध्ये इथं लाईट भेटू शकत नाही. जवळजवळ सगळ्यांच्या आशीर्वादाने लोकशाही धडक मोर्चाच्या पाठपुराव्यामध्ये नव्वद पोलांची लाईट दिली. आज तिथून पाहिजे एक शहर वाटतं आज वस्ती जी आहे ना, ही वस्ती नकाशावर दिसत नव्हती. जिथून आपण दहा किलोमीटर दूरून आलो ना तिथून सुद्धा हा एकदम असं मोठं शहर आहे असं वाटतं आज आपल्या गाव. इथं लाईट नव्हती, आज आपल्याला लाईट मिळाली. त्याच्यानंतर घरकुलांसाठी या लोकांना घरकुल मंजूर झाल्यानंतर सुद्धा घर बांधता येत नव्हतं, तर काय की यांच्याकडे जागा नाही. हा हे जे काम आहे, आमदार खासदार मंत्री यांना सुद्धा नाकीनऊ आलं होते की त्यांना वाटलं शक्य नाही, कारण जागा इरिगेशनची, फॉरेस्टची, गा गायरान, त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. परंतु आम्ही अधिकाऱ्यांना एकच सांगितलं की बाकीच्या ठिकाणी जर गेलो तुम्ही, गायरान असेल, फॉरेस्ट असेल, इरिगेशन असेल, तिथं सुद्धा लोकांना घरकुल दिलं, म्हणजे या देशाचे नागरिक नाहीत का? तुम्हाला आम्हाला न्याय द्यावा लागेल. भाऊ सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही जे आम्हाला पाठबळ दिलं, आज पाच एकर जमीन या आदिवासी बांधवांना घर बांधण्यासाठी मिळाला, हा सगळ्यात मोठा विजय आपल्या एकीचा आहे.
आणि जातीचे दाखले नसल्या कारणाने रमाई माता घरकुल आवास योजना असेल, सबरी माता आवास घरकुल योजना असेल, ओबीसी घरकुल योजना असेल, अशा ज्या काही योजना होत्या या योजनांचा लाभ आणि शेतकरी कृषीसाठी ज्या काही योजना होत्या त्या लाभ या लोकांना मिळत नव्हता. परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाने, पाठबळामुळे आणि सुकाभाऊ आणि रमेश भाऊ असे एकदा मागं लागले की दादा हे करायचं करायचं करायचं, फोन करून वेळ करून टाकतात. पण काही का असेना त्यांना गावाची तळमळी, सगळ्या मायबापांना माझी नम्र विनंती आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण पाहू नका, जात पाहू नका. जिथं अन्याय होत असेल तुम्ही एक व्हा आणि जो गावासाठी लढत असेल त्याच्या पाठीमागे तुम्ही उभं राहिलं पाहिजे. आज सुकाभाऊ असतील, रमेश भाऊ असतील, तुमचे वैयक्तिक मतभेद असतील राजकारणासाठी, परंतु गावासाठी आणि गावाच्या विकासासाठी तुम्ही एकत्र आलं पाहिजे. एक विचार करा, देश स्वातंत्र्य होऊन आज आपल्याला घरकुल मिळू शकत नाही, जातीचे दाखले मिळू शकत नाही, रेशन कार्ड मिळू शकत नाही, परंतु आमच्यासारख्या लोकांना जर तुम्ही कधीही आवाज दिला तर आम्ही शंभर टक्के तुमच्या सेवेसाठी कधीही हजर आहोत. बोलता बोलता खूप वेळ झालेली आहे, पण तरी मी सगळ्यांना एक नम्र विनंती करतो, कुठलंही राजकारण पाहू नका, जातीवाद करू नका. फक्त एक अन्याय होतोय तर त्या अन्याय करण्याच्या विरोधात आपण एकीने लढलं पाहिजे, आपल्याला शंभर टक्के न्याय मिळेल. आणि यासाठीच आम्ही हा पूर्ण आयुष्य मी ठरवलं. भाऊ भाऊंचे माझे सुद्धा मतभेद होते, पण भाऊंनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं की दादा थोडा राग आणि मान अपमान थोडं साईडला ठेवावा लागतो, तरच लोकांच्या समस्या पण सुटत असतात. मला सुद्धा फार त्रास होतो भाऊ, फार वेदना होतात, परंतु मी ठरवलं माझा जीव जरी गेला तरी चालेल, पण गोरगरीब कष्टकरी आदिवासी वंचित दलित या लोकांची सेवा मी थांबवणार नाही. मला बरेच लोक म्हणतात, कोणी म्हणतात हा आदिवासी शे, कोणी म्हणतात हा जय भीम शे, बाकी म्हणतात आता मुसलमान शे, इतके हा हा चमार असे इतक्यापर्यंत लोक बोलतात. मी त्यांना म्हटलं अरे माझी जातच नाही कोणाला माहिती, कारण मी परमेश्वराने निर्माण करताना कधी भेदभाव केला नाही, तर मग आपण भेदभाव करणारे कोण आहोत? जिथं ज्याच्यावर अन्याय होते त्याची जात पाहण्यापेक्षा, त्याचं मतदान करण्यापेक्षा त्याला काय लागतं त्याला द्या. शंभर टक्के समाज तुमच्या मागे, गोरगरीब तुमच्या मागे राहील, लक्षात असू द्या. आज आदिवासी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, मला मतदान करू नका, माझ्या मागे पाठीमागे उभे राहू नका, माझा जय जयकार करू नका. फक्त आपल्या मुला मुलींना एक शिकवा की कमी वयात मुलं मुलांनी पळून जाऊ नये, ही सगळ्यात माझी नम्र विनंती. त्याचं कारण कायदा असा आहे की कमी वयातली मुलगी आणि एक मुलगा जर पळून गेला आणि त्यांना जर अटक झाली तर त्यांच्यावर बलात्कार म्हणजे तीनशे शहात्तर सारखे गुन्हे दाखल होतात आणि ते निर्दोष लोक असतात, ते बिचारे, त्यांना सुद्धा आयुष्यभर सडावं लागतं. म्हणून प्रत्येक आई बापाने आपल्या मुलीला आणि मुलाला एक सांगितलं पाहिजे की आपल्या कायद्यामध्ये एकोणीस वर्षानंतर मुलाचं आणि मुलीचं लग्न केलं गेलं पाहिजे, असा कायदा आहे. त्या कायद्याचं सुद्धा आपण पालन केलं पाहिजे. आपल्या लोक अज्ञानी आहेत, शिक्षण नसल्या कारणाने आपल्याला प्रत्येक ठिकाणी अडचण येते. पोटाला एक भाकर कमी खा, मोबाईल दहा हजाराचा घेता तर हजार रुपयाचा मोबाईल घ्या, हल कपडे हलके घाला, परंतु पोट मुलांना तुम्ही शिकवा. जर आदिवासी समाजाला या देशाने, या शासनाने, सरकारने घरकुल नाही दिलं तरी चालेल, काही नाही दिलं तरी चालेल, फक्त शिक्षण आणि आरोग्य जर मोफत दिलं तर आदिवासी समाज या देशावर राज्य करेल, लक्षात असू द्या. आज आपण ज्या झोपडीमध्ये राहतो आपल्यावर कोणी देव कृपा करू शकत नाही, कोणी कृपा करू शकत नाही. जर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यानुसार आपण काम केलं, तुमचा मुलगा जर शिकला तर तो कोटीच्या बंगल्यामध्ये राहील, त्याच्या हाताखाली नोकर राहतील, सगळे अधिकारी, आमदार, खासदार सुद्धा त्याची भेट घेण्यासाठी अपॉइंटमेंट घेतील. म्हणून असं काही समजू नका की कोणी देव येईल, कोणी आपला नेता येईल, आपला उद्धार करेल. सगळ्यांना पाय पडून माझी नम्र विनंती, आपल्या मुलांना शिकवा, पोटाला एक भाकर कमी खा. तुमचे मुलं जर शिकले तर शंभर टक्के तुम्हाला या जे आपले वर्षानुवर्ष आपले पिढ्याने पिढ्या झोपडीत गेले तर आपल्या येणाऱ्या पिढ्या या नक्की बंगल्यामध्ये राहतील, चांगल्या गाडीमध्ये फिरतील आणि आपल्या मुलाबाळांना आणि आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा चांगले दिवस येतील. म्हणून काय बोललं लक्षात आलं ना? पोटाला एक भाकर कमी खा, मोबाईल हलके वापरा, कपडे हलके वापरा, परंतु पोरांना शिकवल्याशिवाय थांबू नका. कारण जर तुमचे मुलं शिकले तर तुमचे मुलं सुद्धा आज कलेक्टर होतील, मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहतील. असं काही नाही की राजाच्या पोटी राजा जन्माला येतो, श्रीमंताच्या पोटी श्रीमंत जन्माला येतो. जर तुम्ही शिक्षण घेतलं, कष्ट केले, मेहनत केले तर तुम्ही सुद्धा राजापेक्षा सुद्धा चांगलं जीवन जगू शकतात. एवढं बोलून थांबतो. बोलता बोलता माझं काही चुकलं असेल तर मी सगळ्यांची क्षमा मागतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही धडक मोर्चाचा शेखर दादा तुम आगे बढ़ो, शेखर दादा तुम आगे बढ़ो. शेखर दादा तुम आगे बढ़ो, लोकशाही धडक मोर्चाचा.
लोकशाही धडक मोर्चाचा.
असा लाईट लूट लावा ना, लाईन माहिती नाही.
गाडी नाही.